काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
मला असं वाटतं की हा जो पुतळा नेव्ही दिनाच्या निमित्ताने नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं इनॉग्रेशन नेव्हीच्या माध्यमातून झालेलं होतं आणि त्याचं कौतुक महाराष्ट्रभर आणि देशभर खूप झालं. सर्जेकोट किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला या निमित्ताने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आणि जगाच्या नकाशावर आला. आणि खरं म्हणजे हा पुतळा कोसळणं हा एक मोठा राजकीय कट आहे असं आमचं म्हणणं आहे. ह्याचं कारण असं आहे की लाडकी बहीण असेल की विविध योजनांच्या माध्यमातून हे महायुतीचं सरकार हे लोकांपर्यंत खूप पॉप्युलर झालेलं आहे. आणि आताच्या सगळ्या ज्या घटना बघितल्या, बदलापूरची घटना जरी बघितली तरी बदलापूरची घटना ही निषेधार्ह आहे, पण त्या निमित्ताने झालेल्या आंदोलनाची दिशा जी बघितली तर हाही याच सगळ्या निवडणुकीच्या घातपाताचा हा एक मोठा भाग आहे. निवडणुकीच्या राजकारणामध्ये मुद्दाम सरकारला बदनाम करण्यासाठी ही घटना घडू शकते असं माझं म्हणणं आहे. माझी मागणी आहे की नुसते CCTV footage नको, नुसते CCTV footage नाही, सॅटेलाइट फुटेजनी या सगळ्या घटनेची चौकशी होण्याची गरज आहे. जिल्ह्याची यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि राज्याच्या पोलीस यंत्रणांनी या सगळ्या घटनेकडे फार बारकाईने त्याची चौकशी करण्याची गरज आहे. आणि याच्यातनंच आहे. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सगळ्या पर्यटन नकाशावर मालवण किल्ला आणि राजकोट किल्ला आणण्याचं काम जे या सरकारने केलं होतं त्याला कुठेतरी बदनाम करण्यासाठी हा सगळा प्रसंग करण्यात विरोधकांनी केला असावा असा माझा दावा. याची चौकशी करावी, राज्याच्या गृह खात्याने करावी, केंद्राने करावी, केंद्राच्या गृह खात्याने करावी. कारण हा पुतळा नेव्हीने उभारला होता. नेव्हीने पुतळा उभारताना अत्यंत काळजीपूर्वक सगळ्यांचा अभ्यास केला असेल, वाऱ्याचा अभ्यास केला असेल, त्याचं कसं असेल त्याचा अभ्यास केला असेल. त्यामुळे ही घटना थोडी संशयास्पद वाटते. त्यामुळे हा जर जसं या सगळ्या घटनेमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला घेरण्यासाठीच डाव नाही आहे ना, याचा अभ्यास करण्याची गरज आहे आणि म्हणून या सगळ्या विषयाची चौकशी करावी अशी मी मागणी सरकारकडे करतो. धन्यवाद.